लाख रुपये खर्च आला आणि शासनाची सबसिडी त्यावेळेस आपल्याला मला वाटतं काहीतरी पाच लाख रुपये सबसिडी मिळाली. म्हणजे आपल्याला आठ लाख रुपये पदरचं घालावं लागलं, शासनाने पाच लाख रुपये दिलं. आता ही जी शेततळ आहे ही ही उंची आणि त्याच्या खाली शेततळ खोदून ह्यो माल टाकलेला आहे आपण. म्हणजे आपली टोटल शेततळ्याची उंची आहे चाळीस फूट. त्याच्यावरती आपण आता इकडून वीसच्या मोटराचं, तिकडून वीसच्या मोटराचं, परत एक दहाच्या मोटराचं असं, आणि इथं आपल्या टोटल चार पाईपलाईन आहेत. म्हणजे इथं दोन पाईपलाईन आहेत, एक पाच इंचीची पाईपलाईन आहे, एक चार इंचीची पाईपलाईन आहे, तिकडे एक पाच इंचीची आणि तीन इंचीची. असं ज्यावेळेस पाऊस पडतो आपल्याकडं, म्हणजे आपला जो भाग आहे तो आवर्षण प्रवण क्षेत्र भाग म्हणते ती, म्हणजे ज्याला इंग्रजांनी सांगितलं होतं की माणसाला राहण्यासारखा भागच नाही माणदेश. म्हणजे जिथं माणगंगा नदी उगम पावती तिथनं माणदेश चालू होतो आणि जिथं माणगंगा नदी त्या भीमा नदीला मिळते तिथं माणदेश नष्ट होतो. म्हणजे ह्यो जे आपला माणदेश आहे माण तालुका, म्हणजे तिथल्या माणदेशावरती मला वाटतंय गदी माडगुळकर वगैरे माडगुळे वगैरे गाव बी आपल्या माणदेशातच येतं. त्या माडगुळकरांनी ही लिहिलं होतं. परत मला वाटतंय बनगरवाडी म्हणून एक कादंबरी कुणीतरी लिहिली होती मला वाटतंय, गदी माडगुळकरांचीच ना, गदी माडगुळकरांनीच. बनगरवाडी गाव आपल्या म्हसवड शेजारी आहे. म्हणजे आपल्या माणदेशाचं म्हणजे माणदेशाचं नाव पडलंय माण तालुक्यावरनं, माण तालुक्याचं नाव पडलंय माणगंगा नदी आपल्या कुळक जायच्या तिथं उगम पावती. दोन नद्या उगम पावत्या त्या डोंगरावरती, एक इकडं माणगंगा येते आणि तिकडं बाणगंगा जाते. त्याला ते रामायणातली बी व्याख्या एक आहे की ते सीतामाईला तिथं रामाने आणून झोपावलं, दोन दुरून ठेवलं, एक पायथ्याला एक उशाला, उठल्यावर तिला ताण लागल, मग ती उठल्यानंतर उशाचा बी दुरून सांडला, ती माणगंगा चालू झाली, पायथ्याचा सांडला ती बाणगंगा चालू झाली, अशी आख्यायिका आहे. तर आपला आवर्षण प्रवण क्षेत्र भाग आहे. मग उन्हाळ्याचं आपल्याकडे पाणी नसतं, तर उन्हाळ्याच्या जर आपण बागा वगैरे केल्या तर उन्हाळ्याचं पाणी लागतं, म्हणून आपण दोन हजार अकरा साली ही शेततळं बनवलं. आता ह्या शेततळ्यात पाणी येऊन पडतं, एवढं पाणी साठतं की एक पाचची मोटार सहा महिने जरी चालली तरी सहा महिने ती पाईप टाकली बघा आपण चार इंचीची, मग चार इंचीची पाईप टाकली या त्या पाईपला इथं दोन कॉक आहेत. म्हणजे म्हणजे आपल्याला जे आता तुम्हाला मगाशी बघा बघता आलं का नाही, पण मी आता तुम्हाला चालू करून दाखवतो. म्हणजे ही एवढं मोठं पाणी की मनाने चालतं, बिगर मोटरचं पाणी चालतंय.
लाईटचं नाही हे, आपाप सायपन.
पण तिकडं भरपूर पाणी असतं, तिकडं भरपूर पाणी असतं, म्हणून इथं बिजवडीची बी विहीर इथं ह्याच ओढ्यावरती आहे. मग मी कमीत कमी सहा महिने जास्त पाणी आहे तिकडूनचं पाणी आपण इकडं आणतो. आपली जी एक दुसरी विहीर आहे ती पिंपराळ्याच्या वरती टाकेवाडी एक गाव आहे, तोंडले टाकेवाडी रोड जातो, तिथं तलाव आहे, त्या तलावापासून ही पाणी आणलेलं आहे आपण टोटल. म्हणजे आपली टोटल फिरती पाईपलाईन नऊ किलोमीटर आहे. म्हणजे नऊ किलोमीटरच्या परिसरातून आपण पाणी आणून ह्या तलावात सोडलंय आणि त्याच्यावरती मग आपण ही शेती करू. बघायचं आहे तुम्हाला नाही नाही, हिथंच आहे एक दोन मिनिटाच्या. पण शिस्तीत जर बघणार असला तर पोरं घ्या, नको ती पोरी फक्त घ्या. म्हणजे शिस्तीत बघणार असला तर आता असा बी वेळ झालाय, तसा बी झालाय, तुम्हाला जर बघायचा असला म्हणजे सौर ऊर्जेवर कशी लाईट तयार होती, मग तो सौर ऊर्जा प्रकल्प झालाय. त्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळं आपल्यातल्या लोकांची म्हणजे जी रात्रीचं पाणी कसं येतं तर ते ऑटोमॅटिकच आपण जसं अं, ह्याच्यातनं बॅलरमधनं डिझेल रॉकेल काढताना कसं पाईपने काढतो तशा पद्धतीनं ही पाणी येतं सायपनमधनं, सायपनने ऑटोमॅटिकच पाणी येतं.
चालेल चालेल
हे आता पाणी भिजवाय तिकडं चालू आहे आपलं खाली. आपल्या पाण्याच्या टाक्या वगैरे जी घराच्या पुढच्या आहेत त्या ऑटोमॅटिक भरते, त्याला मोटार चालू करावं लागत नाही, हे पाणी ऑटोमॅटिक वर जातं घराच्या टाक्याच्या पुढं वगैरे असं.
बंद करायचं.
हा, करतो करतो.
वाक बंद सुट्टी करा.
त्याला गेलो त्या पाईपाचं.